ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
ओंकार हत्तीला दांड्यानं मारहाण करून हाकलून लावण्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून जनतेतून वनविभागाच्या कार्यप्रणालीवरती आणि संबंधितांविरोधात तीव्र संताप व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे वनविभागाच्या डोळ्यादेखत हा प्रकार सुरू होता. गेले काही महिने ओंकार हत्ती आपल्या कळपापासून दूर भटकत आहे. गोव्यानंतर तो आता सिंधुदुर्गात स्थिरावला आहे. यातच एका व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये ओंकार हत्तीला दांड्यानं मारहाण करून हाकललं जात असल्याचं समोर आलंय. दरम्यान ओंकार हत्तीला वनविभागाच्या टीमसमोर दांड्यानं झालेली मारहाण निंदनीय आहे. ज्या हत्तीला तिलारी खोऱ्यातील स्थानिकांनी प्रेमानं देवाचं नाव दिलं, ज्याला प्रेमानं सांभाळलं, त्या ओंकार हत्तीला सावंतवाडी तालुक्यात वनविभागाच्या कर्मचाऱ्यांसमोर झालेल्या मारहाणीचा प्रकार म्हणजे अत्यंत अमानवीय क्रूरतेचं प्रदर्शन आहे.
ओंकार हत्तीचा वावर सद्यस्थितीत सावंतवाडी तालुक्यामध्ये आहे. ओंकार हत्तीला दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वनविभागाच्या टीमसमोर दांड्याने झालेली मारहाण अत्यंत निंदनीय अशी आहे. ज्या हत्तीला तिराळी खोऱ्यामध्ये स्थानिकांनी प्रेमाने देवाचे नाव दिले, त्याला प्रेमाने सांभाळले, त्या ओंकार हत्तीला सावंतवाडी तालुक्यात वनविभागाच्या कर्मचाऱ्यांसमोर झालेल्या मारहाणीचा प्रकार म्हणजे अत्यंत अमानवीय असा प्रकार आहे. हत्तीच्या संरक्षणासाठी अनेक अनेक कायद्यांची तरतूद आहे. हत्ती हा अनुसूची एकचा प्राणी आहे. प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायदा एकोणीसशे साठमध्ये प्राण्यांना अनावश्यक त्रास देणे, त्यांना मारहाण करणे, छळ करणे, त्यांना वेदना देणे अशी कोणतीही कृती म्हणजे गुन्हा आहे. यानुसार सदर प्रकरणाची वनविभागाने सखोल चौकशी करून ओंकार हत्तीला अनावश्यक वेदना किंवा त्रास देणाऱ्या व्यक्तीवर कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.